माझ्या वतनसाठी पाहत राहा तीचा सागर न्यूज जहाँ डाल डाल पे सोने की चिडिया करती है बसेरा वो भारत देश है मेरा असं वर्णन भारताचं केलं जात होतं एकेकाळी भारतात सोन्याचा धूल निगत होता असं म्हटलं जायचं देशात सोन्याचा दर काही दिवसातच एक लाखाचा ऐतिहासिक आकडा पार करण्याच्या उंबरठ्यावर आहे अशा स्थितीतच एक आनंदाची बातमी समोर आली आहे भारतात सोन्याची खाण आहे तांब्याचा शोध घेता घेता देशातील शास्त्रज्ञांनी सोन्याची खान शोधून काढली आहे पाहूया कुठे सापडली आहे ही सोन्याची खान नैसर्गिक साधन संपत्ती आणि खजिन्यांचं केंद्र मानलं जाणारं ओडिसा राज्य हे सोन्याच्या खजिन्यासाठी पुन्हा चर्चेत आलं आहे शास्त्रज्ञांनी राज्यात सोन्याचा मोठा साठा शोधून काढला आहे नजीकच्या भविष्यात या सोन्याच्या खाणींचा लिलाव केला जाणार आहे खडकांचा आणि खजिन्यांचा अभ्यास करणाऱ्या संशोधकांना ओडिशातील सुंदरगड नबरंगपूर केओनझार आणि देवगड या जिल्ह्यांमध्ये सोन्याचा मोठा साठा सापडला आहे जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया ही संस्था सोन्याच्या शोध प्रक्रियेवर बारकाईने लक्ष ठेवणार आहे असंही भारतीयांचं सोनं प्रेम काही कमी नाही वर्ल्ड गोल्ड कॉन्सिलच्या अहवालानुसार भारतीय महिलांकडे अंदाजे चोवीस हजार टन सोनं आहे जे जगातील एकूण सोन्याच्या साठ्यांपैकी अकरा टक्के आहे एकीकडे सोन्याच्या किमती सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर जात असताना ओडिशातील सोन्याचा साठा दिलासादायक आहे यामुळे ओडिसाच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला देखील चालना मिळण्याची अपेक्षा आहे तसे सोन्याचे दर आता कमी होणार का याकडेच सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे